मस्त असे कुरकुरीत. भले त्याका तेल दिसला तरी तेल कमी आहे, कारण बराचसा कढईत तेल उरला.
फणसाची रेसिपी तशी तर आपण दाखवली, कच्च्या फणसाची पण दाखवली, कुयरीच्या फणसाची पण दाखवली, पण आता वटसावित्री एक गंमत झाली.
एवढं मोठं
<laughs> म्हणजे मी या दोनशे रुपयाचं एवढं मोठं फणस आणला आणि तो निघालो कच्चो.
कच्च,
जो आमका फॉलो करत असेल त्याने बघितलं असेल, आम्ही शॉर्ट व्हिडिओ मध्ये टाकलो की पूर्ण कच्चो. आता ह्या कच्चा फणसाचा करूचा काय,
कारण कापल्यावर तो काय परत बर कोणी कापो काय असं होणार नाही, पिकणार नाही. तर आता त्याचा करायचाच आहे. सरोजाक बोललाय भाजी तर आपण चार टकली, तुका खपणार नाही माका खपणार नाही, आणि ती भाजी रात्रीच्या इरडीत खावचीच नसता.
कारण त्याने होता गॅस, फणस असता पचाक जड, म्हणजे दुपारचीच.
हम्म. ज्याचे ज्याचे कोटे जड असतील हलके असतील त्यांका पचत असतात त्यांनी खावा बाबा, आमचा सांगून तुम्ही खावताच नाही तसं करू नको. इच्छा झाली तर खावा, रात्रीची खावा, आवडीनुसार जसा जसा आवडत असा तसा.
पण आमच्याकडे बाबा सर्रास दुपारची खातात, नाही तर सकाळी पेजे बरोबर खातात, नाश्त्यासारखी फणसाची भाजी होता छान.
हम्म. हो नाश्त्याक होय बनवायची एवढ्या मोठ्या टोपात मी बनवलेले लग्न त्या आताच सांगत होते, माका लग्न झाल्यावर गावी पाठवल्या, एवढ्या मोठ्या टोपात बनवले भाजी आणि सगळी इली वाडीतली नऊ घरातली नवच घरात आमच्या पानात भाजी घेतली आणि नाश्त्याकी खात होती.
हम्म.
मी फक्त हात धुवून इलेलंय, तेवढ्यात बघते तर टोप फणस, एकदम फणसच नाही त्याच्यात.
पण भाजी लागता लागता मस्त.
हम्म.
तर करूया आता फणसाच्या कच्च्या फणसाच्या रेसिपी सुरुवात. आणि अजूनही फणस असत बाजारात, जर तुमका ही रेसिपी आवडली तर नक्की बाजारात जावा आणि घेऊन तुम्ही कच्च्या फणसाची भाजी हा सगळे गावतात.
गावतात कच्चे फणस गावतात, कैरे सुद्धा गावतात, कारण खूप उकडा आहे बघा, गरम भरपूर होता.
<laughs> गरम.
पावसान दोन दिवस नखरे केल्या त्याच्यानंतर तो गेलो खय.
हा चला आता रेसिपी सुरुवात करूया.
आता हे बघा मोठो फणस होतो, हे एवढे गरे ना सरोजने आडाळ्यावर कापून घेतले आणि असेच कापूचे असतात ते बारीक असे. आणि हे मी हातींवरती भाजीसाठी घेतलंय. हे बघा या मीठ घेतलंय मी, असं सुक्यात लावतोय. तुमका जर डाएटवाले असाल आणि मीठ बिना मिठाचे खावचे ते पण भारी लागतो, गोडूस मस्त लागतो, पण मीठ घालून थोडे टिकतात जास्त म्हणून घाला. आता आपली बिड्याची कढई घेतलंय, ताप आणले आणि ह्या घेतलंय तेल. आता ह्या तेल कसला, आता हे गरे ना शक्यतो खोबरेल तेलात तळतात, त्या खोबरेल तेलात एक वास नसता आणि त्याच्यात भारी पण लागतात याची खोबरेल तेलात. खोबरेल तेल ह्या बाटलीत किती तो पण तुमका प्रश्न पडलो असा, तर सर्वच सांगात कित्या बाटलीत आता
या माझ्या पप्पांनी दिला नाही, गावचा प्युअर खोबरेल तेल आता बाटलीतून.
घरचा तेल, ह्या घरचा काढलेला तेल गावचा.
हा भार्गवला डोक्याला लावण्यासाठी ते तेल.
हम्म. आपल्या गावी नारळ भरपूर असतात, आपल्या कोकणात काय सांगा पद्धत नको वेगळी की बाबा घ्यायला आणलास, पण करतात गावी काढतात, ज्याच्या घरी नारळ त्याका माहिती असत.
हा
खोबरेल तेलात टेस्ट जरा वेगळी येता, ती पण चव बघा, थोडासा लागतला, जास्त नाही लागत, थोडा लागतला तर बघा करून, नसला तर पर्याय म्हणून तुमचा रिफाईंड तेल वापरा.
चव चांगली आता.
ह्या एकदम एवढा कमी तेल टाकायचा की त्या त्याका दोन कारणात ती आता करते करते वेळी सांगते. तेल तापला पण मी गॅस करते आता बारीक.
की त्या खोबरेल तेल गरे टाकले की लगेच उडतं आणि आपण ह्याच्यात गऱ्यांवर टाकलं मीठ. आता मी एवढा घालून घेतलाय. आता करते गॅस मोठी. अशाने तेल उडत पण नाही अंगावर, कमी जर केला तर. आणि सोडलेली वस्तू कशी पटकन शिंतोडे उडतात म्हणून ते कमी कमी टाकायचं. आता हे सतत ढवळायचे. आता त्या बाटलीत होता ना तेल, तर तुम्ही म्हणशाल की ह्या तेल आता खायच्या ब्रँडचा बाई हिरव्या बाटलीतला. हसू नको, पण त्या कसा गावावरनं दिलेला होता आणि प्युअर घरातून काढलेला. आपल्या कोकणात नारळ भरपूर असतात, त्यामुळे तुमका काय सांगूक नको. मग गावावरनं तेल गावता.
हम्म.
माझं लग्न झाल्यावर सासऱ्यांनी पण पाच लिटर कॅनामध्ये तेल आणल्याने तेव्हा माका माहिती पडला. कारण माझ्या माहेरी काय अशी कोण माणसा नाही गाव हा, पण म्हणतात ना असं नाया कोण देणारा. मग सासऱ्यांनी आणल्याने तेव्हा माका माहिती गावी घरात तेल काढतात खोबऱ्याचा. ह्या तेलाक ना फेस येता, आता काय माहिती नाही, पण ह्या प्युअर गावचा म्हणून एवढं इलो नाही. तर मी पहिल्यांदा खोबरेल तेल म्हणजे पॅराशूट तेलात केलेलं आहे ना, तेव्हा असं कढई अर्धी कढई फेस इलेलो वरती, म्हणजे ह्या काय होता. आणि ह्या आता घरचा काढलेला तेल आहे म्हणून फेस कमी इलो काय माहिती नाही,
हम्म. हे बघा, आणि जसं तळले जातात तसं तो फेस पण कमी होता.
कमी होता आणि एक कुरकुरीत आवाज येत आहे बघा.
हां हां बोला.
हे बघा आता मस्त असे आपले क्रिस्पी तळून झालेले आहेत. टाकलेले किती होतंय, दोन मुठी, आणि एवढी तरी कढई होती. आता हे आकसून किती झाले ते बघा. आता हे आपण काढून घेऊया. आता काढते वेळी काय, आणि हे का तेल लागत नाही.
जास्त पण करपायचे नाही. हां.
दुसरी गोष्ट मी सांगूची राहुली की खोबरेल तेल वर येता फेस येता ती एक गोष्ट होती, पण ह्याच्यात इला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात तेल लागत नाही. लागला तर आपण चाळणीत काढून घ्यायचे. आणि खाली मी तव ठेवले कढईचो भाव. हे बघा टाकते वेळी पण आवाज येता.
हम्म. हे बघा, कुरकुरीत असे. आणि हे किती रुपये किलोने असतात सांगा?
मी बाई एवढा एवढा पाकिट घेतलेला, एकशे वीस रुपयाचा होता. त्याच्यात किती होते माहिती नाही, दोनशे ग्राम होते की शंभर ग्राम होते.
हा ना? हा, पण हे असा महाग असतात.
हा
हे बघा, आता हे गरे आपले असे तळून झालेले आहेत.
हा हे बघा आवाज ऐकलास बघा.
हम्म.
आता परत मी दुसरी बॅच घेतलंय आणि एक तिसरी बॅच होतली ती एकटाई करून ठेवले.
आता वहिनी म्हणजे सांगता एक काय ते म्हणतात ना, एक गव्हर्नमेंट स्कीमची माहिती आहे ती वहिनी म्हणजे सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना तसं तर माहितीच असेल.
हा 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 दर चार तारखेक माका रेसिपीक बोलावता. मी म्हणते मी बाई येत नाही, एक ते चार तू माका बोलूच नको. तर म्हणते कित्या, तर मी एक ते चार मी पोस्टात जातोय.
आता त्याचं कारण काय? आता पोस्टातली गव्हर्नमेंटची एक चांगली स्कीम आहे, ती म्हणजे सुकन्या समृद्धी योजना.
<laughs>
ती ज्यांना मुली असतात ना त्यांच्यासाठी स्पेशल ही स्कीम आहे. म्हणजे मुलगी किती वर्षाची झाली पाहिजे, कमीत कमी म्हणजे जन्माला आल्यापासून स्कीम चालू होते, पण दहा वर्षानंतर बंद होते.
हा हो. हा
तोपर्यंत दहा वर्षापर्यंत तुम्ही ही स्कीम काढू शकता, त्याच्यानंतर नाही.
काढू शकता. आता असतील चेडवा तुमची दहा वर्षाच्या आतमध्ये आणि नाही जर काढला असेल तर काढून घ्यावा.
हा, काढून घ्या.
गव्हर्नमेंट आपल्याक देता तर किती, आणि त्या मुलींकाच पुढे भारी शिक्षणात बरोबर माहिती.
आणि त्याचा इंटरेस्ट, हा, अरे हे हम्म.
तर माझा सांगते, मी सोनग्याची, सोनग्या माझा दीड वर्षाचा होता तेव्हा आमच्या समोर पाटील काकी होते, पोस्टात कामाक होते ते, त्यांनी आमका ही सांगितलेली होती आणि तेव्हा नुकतीच इलेली, तर मी काढलंय.
हा,
आणि मी माझ्या बहिणीक पण सांगितले गावच्या, त्या जान्हवीची पण, जान्हवी आता अठरा वर्षाचा, तेव्हा पण त्यांना पण काढल्या नव्हती आणि मीच हा मॅच्युअर होते.
अठरा वर्षाची झाली की ती मेच्युअर होते ती स्कीम, आणि मग मुलीच्या शिक्षणासाठी आपल्याला ते पैसे कामाला येतात.
हा कामाला येतात.
त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी काढली नसेल ना, आणि सविस्तर माहिती पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जे देते, जेवढी आम्हाला माहिती आहे त्या स्कीम बद्दल.
हा हा
आणि ज्यांनी काढली नसेल, ज्यांची नुकतीच मुलगी झाली असेल त्यांनी नक्की काढून घ्या.
नक्की काढा. असं काय नाही, सव्वा महिन्याची सहा महिन्याची मुलगी झाली, बारशाचे पैसे असतील तर तुम्ही थंय टाका.
हा,
आता आम्ही काय करतो, आमच्या चेडवा कसं कोण पाहुणे इले तर आपल्या चेडवांच्या हातावर देतात. असं काय नाही की तुमच्याकडे होत बाबा एवढेच भरायचे महिन्यात कंपल्सरी, असं काय नाही. तुम्ही कितीही भरू शकता. शंभर रुपये पासून सुरुवात, हा शंभर रुपयाच्या खाली नाही, पण शंभर रुपये पण भरू शकतात.
आणि वर्षाला कितीतरी मला वाटतं शंभर रुपये की कमीत कमी वर्षाला भरले पाहिजे ती म्हणजे स्कीम चालू राहण्यासाठी.
हा हा चालू राहण्यासाठी.
हा, असं त्या स्कीमचा फायदा आहे. तर तुम्ही नक्कीच त्या स्कीमचा, आणि तुमचे एक असेल मुलगी, दोन असेल मुलगी, तीन, कितीही मुली असल्या तरी ती स्कीम लागू होते.
हा चालू असते. असं काही नाही की तीनच कन्या आणि त्याच्यावर नाही, मुलगी आहे तर तिची तुम्ही ही करा.
हा हा हा, नक्की करा. चला आता पुढच्या रेसिपीमध्ये पुढची एखादी स्कीम तुम्हाला सांगतो जी गव्हर्नमेंटची आहे, जी आपल्यासारख्या महिलांना माहिती नसते ना, त्याच्यासाठी तुम्हाला जस्ट ही इन्फॉर्मेशन दिली.
हम्म मस्त असे कुरकुरीत, भले त्याका तेल दिसला तरी तेल कमी आहे, कारण बराचसा कढईत तेल उरला.
हम्म,
आवाज इलो कमेंट मध्ये सांगा. आता इलोच असत,
आणि नाही इलो तर बोलू नका. हे बघा मस्त आणि कमी तेलकट हा. आणि हे फणसाचे गरे ना वर्षभर टिकतात हा, एका काही होणार नाही, कारण ह्याच्यासाठी काय ते म्हणतात आपण टिकण्यासाठी काय लावलं, मीठ लावलं. मीठ हा त्याला प्रिझर्वेशनचं काम करतो टिकण्यासाठी.
पण वर्षभर म्हणताय या, हे चार दिवस राहले तर माका सांगा. <laughs> ह्यो एक खालास ना तर सतत तुमका खावशीच वाटतली.
वाव. आणि जे उपास धरतात ना त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन हा. जर तुमचं पण उपास असेल ना तर आता वर्षभर जे सीझन मध्ये जी फ्रूट खावतात ना, म्हणजे सीझनल काय ऋतुमानानुसार ते फ्रूट असे प्रिझर्व करून ठेवायचे नॅचरली, म्हणजे घरगुती पद्धत एकदम.
हा हो हा म्हणजे फ्रीज मध्ये नाही हो, असे डबाभर हवाबंद डब्याचं ठेवलास तर असेच कुरकुरीत राहतले मस्त अगदी.
हा हा.
आणि तुमचा उपास असेल तर डिश मध्ये थोडे थोडे घेवा आणि खावा. हे पोराबाळांच्या घरात अगदी थोडा थोडा रवाचा नाही हे.
आणि तुम्हाला जी आम्ही गव्हर्नमेंटची स्कीम सांगितली सुकन्या समृद्धी, ती स्कीम कोणी कोणी काढली त्यांनी कमेंट करा, नाही काढली असेल तर पटकन जाऊन काढून घ्या.
<laughs> आणि आवडली असेल तरी पण लाईक करा, कल्याण असलाय तर.
लाईक करा, हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, parab kitchen बघू विसरू नका.
<laughs>
चला.